जन्म तुम्ही दिला तेव्हाच तर जीवन सारं फुलून गेलं. जन्म तुम्ही दिला तेव्हाच तर जीवन सारं फुलून गेलं. न मागता सगळं मिळालं, इतकं तुम्ही सुख दिलं. तुमचं हे निस्वार्थ प्रेम शब्दांमध्ये व्यक्त करताना माझ्या अक्षरांना पण रडू आलं. तुमचं हे निस्वार्थ प्रेम शब्दांमध्ये व्यक्त करताना माझ्या अक्षरांना पण रडू आलं. आणि बघा ना बाबा, सांगेन म्हटलं तुम्हाला तर तुमच्यासमोर व्यक्त व्हायचंच राहून गेलं. आणि बघा ना बाबा, सांगेन म्हटलं तुम्हाला तर तुमच्यासमोर व्यक्त व्हायचंच राहून गेलं. लहानपणी ना रंगपंचमीची ती पिचकारी बाबा मला तुम्ही किती आनंदाने दिली. लहानपणी रंगपंचमीची ती पिचकारी बाबा मला तुम्ही किती आनंदाने दिली. आणि आज पण मोबाईलला रिचार्ज करायचा आहे तरी मला तुमचीच आठवण आली. लहानगी असल्यापासून तर आजपर्यंत माझं कुठलंही काम तुमच्याशिवाय अर्धवटच राहिलं. लहानगी असल्यापासून तर आजपर्यंत माझं कुठलंही काम तुमच्याशिवाय अर्धवटच राहिलं. नक्की ती कुठली जादू होती बाबा तुमच्यात की माझ्या प्रत्येक दुःखाला तुम्ही बाजूला सारलं. सुखासाठी माझ्या कष्ट करून जीवाचं रान तुम्ही केलं. सुखासाठी माझ्या कष्ट करून जीवाचं रान तुम्ही केलं. आणि बघा ना बाबा, सांगेन म्हटलं तुम्हाला तर तुमच्यासमोर व्यक्त व्हायचंच राहून गेलं. आणि बघा ना बाबा, सांगेन म्हटलं तुम्हाला तर तुमच्यासमोर व्यक्त व्हायचंच राहून गेलं. तुमच्या कष्टाचं सोनं करेल मी आणि डोळ्यातल्या आसवांचे मोती करेल. तुमच्या कष्टाचं सोनं करेल मी आणि डोळ्यातल्या आसवांचे मोती करेल. आणि एक दिवस असा आणेन ना की जगाची सारी सुख पायाशी तुमच्या आणून ठेवेल. आणि ऐकून घ्या बाबा, कुठल्याही राजाची राणी बनून मला नाही जगायचे. आणि ऐकून घ्या बाबा, कुठल्याही राजाची राणी बनून मला नाही जगायचंय, कारण मला आयुष्यभर माझ्या नावापुढे फक्त तुमचंच नाव लावायचंय. तुमच्यामुळेच जगण्याला अर्थ माझ्या आणि आयुष्य सतत सुखी राहिलं. तुमच्यामुळेच जगण्याला अर्थ माझ्या आणि आयुष्य सतत सुखी राहिलं. आणि बघा ना बाबा, सांगेन म्हटलं तुम्हाला तर तुमच्यासमोर व्यक्त व्हायचंच राहून गेलं. आणि बघा ना बाबा, सांगेन म्हटलं तुम्हाला तर तुमच्यासमोर व्यक्त व्हायचंच राहून गेलं.